नमस्कार, मी आरती गुप्ते, अपर्णा रंजना नाईक यांच्या GrayMystery या चॅनेलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आजची जी कथा आहे ती त्यांच्या रहस्यकथा रंजूच्या ह्या पुस्तकातली आहे आणि कथेचं शीर्षक आहे पाठलाग. सुरू करण्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, जर आजचा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबच्याच कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट्स करायला विसरू नका. कथेचं शीर्षक आहे पाठलाग आणि लेखिका आहे अपर्णा रंजना नाईक. ऐकूया तर पाठलाग. श्रीनगर इथे राहणारी कौल फॅमिली, त्यांची लाल चौक इथे असलेली काश्मिरी शॉल्स, कपडे, स्वेटर्स आणि निरनिराळ्या अक्रोडांच्या वस्तू, शिवाय एक मोठं लाकडी आणि धातूच्या मूर्तींची दुकानं, खूप मोठा पसारा. कुटुंबही मोठं होतं. पहिल्यांदा पहलगाव इथे राहणारी ही फॅमिली नंतर श्रीनगर इथे स्थायिक झाली. सूरज कौल हा त्याच कुटुंबाचा सदस्य. तरणा ताठा, गोरापान, 6 फूट उंच, नुकताच MBA झाला होता. त्याला पारंपरिक दुकान चालवायची इच्छा नव्हती. परदेशात जाऊन नोकरी करण्याचं त्याचं ध्येय आता पुरं होणार होतं. त्याच्या मनाप्रमाणे नोकरी त्याला लंडनला लागली होती. त्याआधी त्याला भारत बघायचा होता. आजकाल सोलो ट्रॅव्हलची क्रेज निघाली आहे. त्याप्रमाणे त्यांनी KanyaKumari प्रवास करायचं ठरवलं. त्यांची SUV car घेऊन तो एकटाच प्रवासाला निघाला. प्रथम श्रीनगर ते जम्मू, नंतर दिल्ली, चंदीगड असा प्रवास पहिल्या टप्प्यात करायचं ठरवलं. त्याप्रमाणे घाटातील सौंदर्य बघत बघत, कारमधलं म्युझिक ऐकत तो मजेत जम्मूला पोचला. Kashmir चं अलौकिक सौंदर्य त्याच्या परिचयाचं होतंच. त्यांनी ठरवलं होतं की 6 तासापेक्षा जास्त प्रवास करायचा नाही. जम्मूला पोचल्यावर उंची हॉटेलमध्ये मुक्काम केला, TV पाहिला, मग मस्त झोप काढून चंदीगडला रवाना झाला. साधारण 6 तासांचा प्रवास. तसंच उंची हॉटेलमध्ये उतरून मग दुसऱ्या दिवशी पुढे दिल्लीला रवाना झाला. दिल्लीला त्यांनी प्रेक्षणीय स्थळं पाहिली. मग 2 दिवस थांबून पुन्हा मार्गस्थ झाला. त्याला आता चंदीगड, राजस्थान, मध्य प्रदेश असं सगळं करून KanyaKumari जायचं होतं. त्याप्रमाणे त्यांनी नॅशनल हायवे 44 घेतला आणि मार्गस्थ झाला.
नेहमीप्रमाणे अगदी मजेत चाललेला असताना मध्ये एका गावातून त्याला चौपदरी रस्ता लागला. अचानक एक पांढरी शुभ्र मर्सिडीज वळणावरून आली. सूरजनी ब्रेक दाबले आणि सॉरी म्हणून हळूहळू पुढे गेला. स्वतःच्याच धुंदीत चालला होता. 5-10 मैल गेल्यावर सहज त्यांनी मागच्या आरशात पाहिलं तर ती मर्सिडीज मागेच होती. तो हायवे होता. बऱ्याच गाड्या इकडे तिकडे जात होत्या. तो आता चंदीगडला जाणार होता. शहर जवळ आल्यावर त्यांनी बायपास सोडला आणि मग गाडी चंदीगडकडे वळवली. एका मोठ्या हॉटेलमध्ये उतरताना सहज त्यांनी समोर पाहिलं तर ती पांढरी मर्सिडीज समोरच्या हॉटेलमध्ये आली होती. एक सुंदर मुलगी उतरली आणि ती पलीकडच्या हॉटेलमध्ये गेली. सूरजला काहीच घेणं देणं नव्हतं तिच्याशी. तो आपल्या रूममध्ये गेला, विश्रांती घेतली आणि एक दिवस शहर बघून पुढच्या प्रवासाला लागला. हायवेवर आला. 10 मिनिटं झाली. सहजच त्यांनी मागे बघितलं तर पांढरी गाडी होतीच. अरे कोण आहे ही? कुठे निघालीये? पण आपल्याला काय करायचे असा विचार करून तो आपला पुढे निघाला. आता त्याला उत्तर प्रदेश, राजस्थान हे करायचं होतं. करता करता तो वाराणसीला गंगातीरी काशी विश्वेश्वर इथे पोचला. गंगा नदी आपली जीवनवाहिनी, शंकराच्या जटेतून विराजमान होत पृथ्वीवर अवतरलेली गंगा. तिथेच त्यांनी हॉटेल बुक केलं होतं. रात्रीच्या वेळी गंगातीरी आरती करतात. असंख्य दिवे नदीमध्ये सोडतात. ते तो आज अगदी डोळे भरून पाहत होता. त्याचं भान हरपलं होतं. खूप मन भरून व्हिडिओज काढत असताना समोरच्या तीरावर पांढरी मर्सिडीज उभी होती. तिच्यातून उतरली पांढऱ्या रंगाची साडी परिधान केलेली, दागिन्यांनी मढलेली सुंदर स्त्री. जणू त्याला साक्षात गंगामाताच वाटली. ती सुद्धा काठावर बसून दिवे सोडत होती. सूरज तिच्या अनुपम सौंदर्याकडे बघतच राहिला. तिने दिवे सोडले आणि मग गंगा नदीला प्रणाम करून गाडीत बसून निघून गेली. सूरज मात्र तिच्या विचारात गढून गेला. आता त्याला आग्र्याचा जगप्रसिद्ध ताजमहल पाहायचा होता. पौर्णिमेची रात्र होती. यमुना नदीत ताजमहालचे जे प्रतिबिंब पडते ते पाहायला शेकडो लोक येतात. सूरज त्याच वेळी तिथे होता. काय ते ताजचे सौंदर्य, नुसता चमकत होता ताजमहल, प्रेमाचे प्रतीक असलेला.
किती प्रेम असेल मुमताजवर असा विचार येऊन तो मागील बाजूस गेला. पलीकडच्या तीरावर जे दृश्य पाहिलं ते बघून दचकलाच. नौकेत पहुडलेली यवनी राणी अशीच असेल का मुमताज? मनात विचार येऊन भान हरपून बघायला लागला. अरे, तीच तरुणी. थोडा वेळ तिने नौका विहार केला आणि पलीकडे उतरून गाडीत बसून निघून गेली. सूरज आता विचार करू लागला, जिथे मी जातो तिथे ती त्याच प्रदेशातली असावी असा पोशाख कशी करते, की हे सर्व माझ्या मनाचे खेळ आहेत? अजून त्याला जरा गोंधळल्यासारखं होत होतं, पण विचार करायला वेळच नव्हता. दुसऱ्या दिवशी प्रवासाला निघाला. आता त्याला जयपूर उदयपूर करायचं होतं. जयपूरला चांदीच्या दागिन्यांची मोठी बाजारपेठ आहे. तिथे त्यांनी आपल्या आई बहिणीसाठी दागिने घ्यावे म्हणून तो बाजारपेठेत निघाला. बाजारात फिरत असताना परत तीच मुलगी, गुलाबी सलवार कुर्ता, मोठे मोठे झुमके, गळ्यात चांदीचे दागिने, पैंजण घातलेली तीच ती सुंदर तरुणी. आणि परत तेच, तो जिथे उतरला असेल तिथे समोरच्या हॉटेलमध्ये उतरणं आणि हायवेवर त्याच्या मागे गाडीतून येणं आणि जी प्रसिद्ध ठिकाणे आहेत तिथे अगदी तसाच वेश करणं, जसं उदयपूरला राणीच्या वेशात, मध्य प्रदेशमध्ये उज्जैन, जबलपूर इथे पण ती येत होतीच. आता मात्र सूरज अस्वस्थ व्हायला लागला होता. त्यांनी ठरवलं गाडी हायवेवर थांबवावी व तिला विचारावं की तू कुठे निघाली आहेस, तुझं नाव काय? त्याप्रमाणे त्यांनी गाडी थांबवली तर तिने पण गाडी थांबवली. सूरज उतरून तिच्याकडे आला. आप कौन हो, कहाँ जा रही हो? आपसे मतलब? थंड स्वरात ती उत्तरली. लेकिन मेरे पीछे क्यों आ रही हो? कुछ मदद करूं आपकी? नहीं, मैं कहाँ जाऊं मेरी मर्जी. अगर आपको भी हिंदुस्तान देखना है तो साथ चले? नहीं, मुझे अकेले ही जाना है. आपका नाम क्या है? सूरजला उत्तराची अपेक्षा नव्हतीच, पण आश्चर्य म्हणजे तिने नाव सांगितलं, शिवाली शास्त्री. आप काश्मीरी पंडित हो? सूरजने विचारलं.
हाँ, और कुछ पूछना है? शिवालीने आठ्या पाडून विचारलं. ये नाही, सूरज म्हणाला. आणि पुढे संभाषण बंदच. काहीच समजत नव्हतं. सूरजनी प्रवास चालूच ठेवला. ती बाकी काहीच करत नव्हती, फक्त त्याच्या मागून येत होती आणि जिथे हा थांबेल तिथेच थांबून हायवेवर त्याच्या मागून येत होती. सूरज मात्र अस्वस्थ होत होता. त्याला करता काहीच येत नव्हतं. नको तिचा विचार करायला, माझी ट्रिप कशाला खराब करू मी, ती नुसती मागेच तर येते. पण जसा जसा तो पुढच्या प्रदेशात जाईल तशी तशी ती त्या प्रदेशातील वेशात दिसत असे. सर्वात कहर म्हणजे ती महाराष्ट्रातील कोल्हापूर येथे अगदी महालक्ष्मीसारखी दिसली. अत्यंत सुंदर हिरवी नऊवारी साडी, दागिन्यांनी मढलेली, नथ घातलेली देवीच जणू. सूरजला आता नक्की कळलं की सारखा तिचाच विचार करून आपल्याला भास होतोय, पण हे भास आहेत ते बाकी खूप सुंदर आहे. असू देत. आता तो उलटा विचार करू लागला. तिला यायचं तर येऊ दे, तिला माझी सोबत हवी असणार. असाच प्रवास करत करत तो कर्नाटक, तेलंगणा, तमिळनाडू, केरळ आणि KanyaKumari पर्यंत पोचला. मागे पांढरी मर्सिडीज होतीच आणि प्रत्येक वेळी त्या त्या प्रदेशातील वेशभूषेत. KanyaKumari ला गेल्यावर त्यांनी चांगलं हॉटेल बुक केलं. माहीतच होतं की समोर कुठेतरी शिवालीची गाडी असणारच, पण आश्चर्य म्हणजे गाडी मागे नव्हतीच. असं कसं झालं आणि कुठे गेली ती? बहुतेक तिला KanyaKumari पर्यंतच यायचं असावं. बरं झालं, पण आता मला शांतपणे राहता नाही. दुसऱ्या दिवशी KanyaKumari च्या किनाऱ्यावर अगदी मनसोक्त फिरून एका कोपऱ्यातल्या दगडावर बसून मनसोक्त फोटो काढत असताना सहज त्याचं मागे लक्ष गेलं आणि तो दचकलाच. मागे छोटीशी टेकडी होती, झुडपांनी वेढलेली. तिथे पडकं घर, काटेरी कंपाऊंड, गंजलेलं दार आणि बाहेर उभी होती पांढऱ्या रंगाची मर्सिडीज. ही इथे? सूरज चमकला. आजूबाजूलाच कुठेतरी उतरली आहे वाटतं. संध्याकाळ झाली होती. उद्या बघू येऊन परत, असं म्हणून तो आपल्या हॉटेलवर परतला.
सकाळची वेळ. सूरज पुन्हा तिथे पोचलाच. आज तिथे मर्सिडीज नव्हतीच. आता कुठे गेली ही? पण मी का तिचा विचार करतोय, असं म्हणून तो छोट्या टेकडीवरील घरात शिरला. जुनाट पडकं घर, भिंतीवर शेवाळं साठलेलं. आत शिरताच फुटकी मातीची भांडी, तुटकं फर्निचर, विरलेले कपडे, चांदीचं पैंजण, काळे पडलेले दागिने अशा कितीतरी वस्तू इथंच पडलेल्या. जणू काही कोणी चोरी करून सामान फेकलंय. एकच गोष्ट त्याच्या लक्षात आली, ती म्हणजे भिंतीवर जीर्ण झालेला एका कुटुंबाचा फोटो. मुलीच्या हातात असलेली Natraj ची मूर्ती. दुसरा फोटो प्रायमरी शाळेतील मुला मुलींचा होता. त्यात एक मुलगी होती. हॉल सारख्या खोलीत एक भिंतीवर रेघोट्या मारलेले चित्र होतं. सूरजनी जवळ जाऊन पाहिलं तर त्या चित्रात भारताचा वेडावाकडा हाताने काढलेला नकाशा. त्यात Kashmir ते KanyaKumari ओढलेली एक ठळक रेघ, समुद्र किनारा, एक बोट, एक उजव्या हाताला जाणारा बाण, एक मोठा गोल आणि परत खालची दिशा दाखवणारा एक बाण. आता सूरजची उत्सुकता अगदीच ताणली होती. त्यांनी भिंतीवरचं चित्र मोबाईलमध्ये घेतलं आणि अर्थ लावायला सुरुवात केली. समुद्र किनारा म्हणजे हाच, बोट म्हणजे कोणीतरी बोटीतून जाणार असेल. आता ते दोन बाण. तो त्याप्रमाणे उजवीकडे वळला. तो बाण घराबाहेर जात होता आणि समोर दिसत होती ती एक विहीर. शेवटचा बाण खाली दिशा दाखवत होता. सूरजनी पाहिलं, विहीर अत्यंत जुनी, वटवाघळं अशी असलेली अतिशय भीतीदायक होती. खाली जाणारा बाण म्हणजे बहुतेक विहिरीत काहीतरी असावं. सूरजनी मनाशी पक्क ठरवलं की काय ते नक्की शोधायचंच. त्यांनी आजूबाजूला चौकशी करून भरपूर पैसे देऊन दोघा माणसांना तयार केलं. पैशाच्या आशेवर बिचारे मजूर लगेच तयार झाले. काम खूप कठीण होतं, पण त्या मजुरांच्या अथक प्रयत्नाने त्यांना सापडली ती अत्यंत सुबक अशी Natraj ची मूर्ती. सूरज आश्चर्याने थक्क झाला. त्याचे डोळेच दिपून गेले. आता त्यांनी बरोबर तर्क लढवला. कोणीतरी चोर मूर्ती चोरून नेणार होता, पण ती वाचवण्यासाठी त्या बंगल्याच्या मालकाने विहिरीत मूर्ती फेकून दिली, असा विचार करून की कोणीतरी येऊन ती काढेल.
परत सूरज घरात आला. भिंतीवरचा फोटो काढून घेतला आणि हॉटेलवर मूर्ती घेऊन परतला. दिवसभर तिथे थांबून त्यांनी चौकशी करण्यास सुरुवात केली. कोणाला काहीच माहीत नव्हतं. पोलीस स्टेशनमध्ये गेला. 20-22 वर्षापूर्वीची गोष्ट असावी. दप्तरी कोणतीच फिर्याद नव्हती. सूरज आता जास्तच चौकशी करायला लागला. मूर्तीचा कुठेही उल्लेख नसल्यामुळे त्यांनी स्वतःजवळ ठेवली. दुसरा शोध घ्यायचा होता तो म्हणजे शिवाली आणि पांढरी मर्सिडीज. 2 दिवस मुक्काम वाढवला, पण हाती काहीच लागलं नाही, ना ती किंवा तिची गाडी. आता काय करावं बरं? पण चौकशीही करायचीच. सूरज परतीच्या प्रवासाला लागला. त्यांनी विचार केला, आपण जिथून आलो तिथूनच सुरुवात करायची. प्रत्येक वेळी टोल नाका पास केला तिथे त्या तारखेचे CCTV दाखवण्याची विनंती करायची. दाम करी काम या प्रयोगांनी माहिती मिळवली. तमिळनाडू, केरळ, तेलंगणा इथपर्यंत कुठलीच गाडी त्या तारखेस त्यावेळेस पास झाली नव्हती. तरी त्यांनी विचार केला की बहुधा दुसरा रस्ता घेतला असावा. मग विचार केला की आपण ज्या ज्या हॉटेलमध्ये उतरलो होतो तिथे समोरच ती उतरायची. तिथे तरी तिची ओळखपत्र, मोबाईल नंबर असणारच. त्याप्रमाणे त्यांनी टोल नाका आणि हॉटेल्स अशी दुहेरी चौकशी करायला सुरुवात केली. पण कोणत्याही हॉटेलमध्ये ना तिचं ओळखपत्र होतं ना तिची गाडी. सूरज कर्नाटक, महाराष्ट्र, गुजरात वगैरे करून जसा आला होता तसाच सरळ आपल्या घरी श्रीनगरला पोचला. वाटेत सगळीकडे चौकशी केली, पण ठाम पत्ताच नाही. शेवटचा उपाय म्हणजे त्यांनी काढलेले फोटोज आणि व्हिडिओज. अगदी बारकाईने पाहून सुद्धा ती सोडून असंख्य सुंदर फोटो होते. ती कुठेच नव्हती. घरी आल्यावर आई वडील, आजी आजोबा सगळ्यांना खूप आनंद वाटला. आलास आपला भारत बघून? आईने विचारलं. बरं झालं, तुझ्या मनासारखं झालं. लंडनला जायच्या आधी तू बघून आलास आपला देश. आणि हे काय आणलंस? नटराजाची मूर्ती? आजोबांनी बघितलं आणि आनंदाने म्हणाले, अरे ही तर आपल्या दुकानातली मूर्ती. खालच्या बाजूस ओम लिहिलेलं असेल बघ. आणि खरंच तसंच होतं. तुला कुठे मिळाली? KanyaKumari ला. का आजोबा असे का विचारतात तुम्ही?
अरे, त्याची मोठीच गोष्ट आहे. सांगा ना आजोबा. सूरजची उत्सुकता कमालीची ताणली गेली. अरे, आपण आधी पहलगाम इथे राहत होतो. शेजारी एक शास्त्री नावाचं कुटुंब राहायचंय. नवरा बायको आणि दोन मुलं, एक मुलगा आणि दोन मुली. संपूर्ण कुटुंब शिवभक्त होतं. वडील त्यांच्या मुलांना आणि आजूबाजूच्या मुलांना शिवाच्या गोष्टी सांगत. तू पण तिथे जायचास. अशीच ते पार्वतीने तिच्या पिताजींनी केलेल्या शिवाचा अपमान सहन न झाल्यामुळे यज्ञात घेतलेली उडी आणि त्यानंतर शंकराने केलेले तांडव नृत्य हे शिवाली शास्त्री या त्यांच्या मुलीला इतकं काही भावलं की तिने ते नृत्य बसवून त्यात प्रावीण्य मिळवलं. शंकराची ती रागीट मुद्रा, तो जोश, तो आवेश अगदी तसंच्या तसं ती सादर करत असे. ती शाळेत आणि गावात प्रसिद्ध झाली होती. तू पण त्याच शाळेत होतास, प्रायमरी स्कूलमध्ये. मग आपण श्रीनगरला आलो होतो. तिथे दुकानाचा जम बसवला. एक दिवस अचानक तिचे वडील आपल्या दुकानात आले आणि म्हणाले, मला नटराजाची एक मोठी मूर्ती बनवून द्या. कितीही मूल्य लागलं तरी चालेल. मला शिवालीला भेट द्यायची आहे ती. मग मी माझे कुशल कारागीर कामाला लावले आणि अप्रतिम अशी नटराजाची ब्रॉन्झची मूर्ती बनवली. वडिलांनी शिवालीला बक्षीस दिलं. तो फोटो पेपरात छापून आला. पण इथं सगळं बिनसलं रे बाबा. का? काय झालं एवढं? अरे, ती मूर्ती तस्करांच्या नजरेत भरली की. त्यांना ती दिसली. मग? त्यात काय? अरे मग काय, आधी ते विकत मागू लागले. नाही म्हटलं तर धमकावणं सुरू झालं. शिवाली पण हट्टालाच पेटली आणि ते कुटुंब रातोरात पळून गेलं ते KanyaKumari ला. तस्करांना ती मूर्ती भारताबाहेर न्यायची होती, म्हणून ते पण तिथे पोहोचले. आणि काय सांगू बाबा तुला, त्यांनी पूर्ण कुटुंबालाच ठार केलं रे. पण असं ऐकलं की ती मूर्ती मिळाली नाहीच. पोरा, तुला कशी मिळाली? मिळाली एका घरात. सूरजला जास्त काही सांगायचं नव्हतं. सूरजनी आता तर्क लावला. तस्कर लोक शास्त्री कुटुंबाच्या मागे KanyaKumari ला पोचले. मूर्ती समुद्र मार्गे श्रीलंकेला न्यायची असणार आणि बहुतेक शास्त्री कुटुंबाला कल्पना आलीच असणार आणि म्हणूनच त्यांनी घाईघाईनी भिंतीवर कसं तरी चित्र रेखाटलं आणि मूर्ती मागच्या विहिरीत टाकून दिली. त्यांना वाटलं की कोणीतरी येईल आणि ती बाहेर काढून पुन्हा तिकडे नेईल.
ते भाग्य सूरजचं होतं. तो पहलगाव इथल्या प्रायमरी शाळेतला फाटका अस्पष्ट फोटो, त्या छोटा सूरज आणि चिमुकली शिवाली कसे बसे का होईना पण दिसत होते. त्यांनी ती मूर्ती पहलगाव इथे नेली. तिथे ती जुनी शाळा होती, ती आता छान नवीन झाली होती. शाळेच्या संमतीने त्यांनी नटराजाची मूर्ती शास्त्री कुटुंबियांच्या स्मृतिप्रित्यर्थ प्रिन्सिपलच्या हाती सुपूर्द केली. त्यांनी विचार केला की कशाला जायचं परदेशी, किती सुंदर आहे आपला देश आणि आपल्या देशातील लोकांची ईश्वरावरील श्रद्धा, हे सर्व सोडून का मी जावं परदेशात? आपल्या वडिलांबरोबरच काम करावे. न जाणो अजूनही एखादं कोडं सुटेल आपल्या हातून. धन्यवाद.